नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? आणि मजेत असायला पाहिजे. तर मित्रांनो, आज आता आम्ही जात आहोत गुरांना चरव चरवण्यासाठी आणि आपल्यासोबत आहेत हे बघा आमचे केतू साहेब आहेत आणि आपला गोठा दाखवतो गुरांचा. आणि तीन वाजलेत, सर्व गुरं आता ओरडतेत बाहेर सोडण्यासाठी त्यांना. आणि हे बघा आपले गुरं. तर मित्रांनो, आता आपण गुरं सोडूया. केतू, ढोरा आले की तिकडे जा,
हम्म हम्म आधी पप्पा या हिला लंगडी सोडा, लंगडीला. हे बघा लंगडी, तिला सोडा.
गेला ना ती बरोबर जाईल ना तिथपर्यंत?
हम्म ती जाते बरोबर. या या चल लंगडी या. हो हा हा बुंडियो बुंडियो बुंडियो. हम्म जाऊ दे पप्पा, सोडा पटापट. सगळ्यांना सोडली काय नाही कालू मोठे आहेत अजून. चला ते शिरतील गलीला, काय वटीला नका. चला पाऊस पण आला, छत्री घ्या लवकर आठवणीन आणि दरवाजा लावून घ्या. चल हे बघा आमची गुरं. चला पप्पा छत्री घ्या. अरे घर आली नाही काय
नाही, पाऊस पण टायमावर आला नाही, जातील वाटतं बरोबर.
नाही शिरतील पण त्यांचा काय भरोसा नाही.
गेली. हा बरोबर बरोबर जाते, गेले ना. हम्म.
इकडे फिरवा.
आता त्यांना माहित आहे, रोजचं आहेत ते.
तर मित्रांनो हे बघा आपलं मंदिर आहे, श्री वरद विनायक मंदिर रानवडे.
काय दावा हे झाला, अडकला पायात दावा.
काढू आपण तिला, थांब.
हो
हा बघा, हा आहे आपला राजा, तो तिकडे सर्जा, आणि हे तीन कालवटी आहेत,
तीन बाप्पा चार आहे.
चार कालवटी आहेत. आणि कोकणाकडचं वातावरण बघा, आपल्या गावाकडचं वातावरण सर्वीकडे हिरवळ झालेले आहे. ओ
तिला पावसात जरा बाप्पा इथं थांबू, मंदिराच्या छपराखाली लय जोरात येईल आता.
पाऊस आला मित्रांनो, पाऊस आला. जरा थांबूया मंदिराच्या इथे.
लय जोरात आली हो पावसाची, बरोबर जायच्या टायमात गेला बाई.
हम्म पाऊस बघा किती जोरात आला मित्रांनो. बराच छत्री आणली एक तरी,
हो हो
जाड आला एकदम जाड. हा आपला मंदिराच्या मागचा व्ह्यू आहे आणि सर्वीकडे हिरवळ झाले ना, आता एकदम छान वाटतंय हो का. तर मित्रांनो गुरांना आम्ही सोडलेले आहे आणि आता गुरं जिकडे जिकडे जातील त्यांच्या पाटणा पाटणा आपल्याला जायचं आहे. बघा आपल्या इकडे चरत आहेत. ही पीच आहे आपल्या मुलांची.
ना बघा पीचच्या बरोबर किनारीच गवत उगलाय, पीचवर आलंच नाही गवत.
पिचवर गवत नाही उगवलं, चारी साईडने गवत उगवलंय पण पिचवरती गवत नाही.
तो सिमेंट आहे, सिमेंट गवत.
आणि हा मंदिराच्या पाठचा पाठीमागचा व्ह्यू बघा किती छान वाटतंय. आणि हा बी एस एन एलचा टॉवर, त्याला रेंज आली आत्ताच, झाले एक दोन महिने झालेत.
खेळतो
आणि हे बघा इकडे नाचणी केलेली आहेत, नाचणीचा तरवा आहे. चारी साईडने कंपाऊंड आहे, जेणेकरून गुरं आतमध्ये शिरू नये, त्या संरक्षण व्हावा नाचणीचा म्हणून हे कंपाऊंड केलेलं आहे. आणि आपली गुरं ही बाहेर आहेत आणि त्यांच्या पाठी राहायला लागतं. तर मित्रांनो आता आपण कंपाऊंडमध्ये आलो आहोत. फणस आहे, त्या फणसीवरती आपण फणस काढायला जात आहोत. बघूया काय फणस आपल्याला भेटेल का. आपल्या नशिबात जर फणस असेल तर एखादा भेटेल, तर मग आपण खाऊया. बघूया काय फणस भेटेल काय.
तर मित्रांनो हे बघा, दोन फणस आहेत इकडे. हा पिकला आहे, हा कच्चा आहे. आणि हा बघा इकडे वरती एक, वरती एक आहे फणस, हे बघा.
तो दोन दोन पिकलेले आहेत आणि एक कच्चा.
तर आता आपण तो वरती पिकलाय ना माहीत नाही, बघूया वरती चढून बघतो, पिकला असला तर काढूया.
हो मी सांगताय पिकलाय तो फणस.
कधी बघितलास?
अहो मी चढलेलो ना फणशीवर.
हे चढला होतास?
हा मग दोन काढलं मी, फणस तीन काढलं चढून.
हम्म.
इथं चढलेलो या बोगद्यात ना बघ.
दर किती मी चढतो तोपर्यंत
हा जा चढा मग.
लगेच चढून गुरं जातील.
हम्म नाही गुरु कुठे जाणार जाणार तेव्हा बाप्पा आता फणशीवर चढतायत. हळू जावा आता, वली असेल ही. चप्पल सरकते ना. अहो अरे चढलं बघ कसं माकडा सरक.
कच्चा आहे
कच्चा आहे पिकलाय.
नाही, कच्चा आहे की तो काढू काय?
नको कच्चा नको काढू.
मग खालचा पिक्का आहे तो काढूया ना.
हम्म तो कच्चा तुम्ही मुंबई अशील ना तेव्हा नेतो ना.
हम्म. तर मित्रांनो फणस आहे पण वरती कच्चा आहे, तर आपल्याला तो तो काढ आपण नाही काढू शकत.
पण मी बघितलं तर पिक्का होता कच्चा फणस.
पिकला एक फणस, हा बघा दाखव की तू, हा फणस पिकलाय.
हा बघा हा फणस पिकलेला आहे.
तो आपण आता एका साईडला काढलाय, खाल्लेत ना, आतमध्ये चांगला असेल.
तो खाल्ला खाल्लेच कोणीतरी बाप्पा, नको खराब आहे. हा एका साईडली एक साईड एक साईड एक साईड टाकून देऊ आणि एक साईड एक घेऊ.
हा
हे बघा पप्पा चढले फणस काढलेला.
इकडनं उतरूया आता.
आता आता मी सुमने मला म्हटलं तो पिकलाय फणस.
कधी?
मी आलो ना मम्मी आम्ही तर वाटलं पिकलाय.
हम्म. तर मित्रांनो हा बघा फणस. चल की तू, फणस भेटलेला आहे एक, आता आम्ही दोघांनी खाऊ दो.
चिक पडते चिक पड अंगावर.
ते मित्रांनो आता आपण बाहेर आलो आहोत कंपाऊंडाच्या, आणि आपण थोड्या टायमात आपण फणस खाणार आहोत. आणि गुरं आपले आहेत, चरत आहेत, हे बघा आहेत.
गेलं ना एवढं.
हा आपल्याला फणस भेटलेला आहे.
या पेर बांधून घ्यायला, पेर बांधून घ्यायला लागते बाप्पा.
हां घेतो आता. मित्रांनो आपण पेर लावून घेऊया,
पेर बांधून घे, बांधून घ्यायला लागते. बघ तिथं तार आहे तिथे.
जेणेकरून गुरं आतमध्ये शिरायला नको म्हणून आपण पेर लावून घेतो आहोत.
पप्पा हो पप्पा हे बघा असे तार आहेत गुलपुटून ठेवा.
बांध बांध घेतो.
लावलो काय?
अशी होती.
दोन तीनच फणस होता, वरती फणस होता ना तो जरा कच्चा होता, मला तयार झाला असं वाटत होता ना, कच्चा होता.
तो जर कच्चा होता. तो वाटतो बा पिकले ना.
तर या मित्रांनो, आता आपण फणस खाऊया.
हम्म पण खाऊया.
केतूबाई आता फणस फोडणार आहेत. केतू फणस फोड बघू दे. हा बारका फणस आहे, म्हणजे याला काय जास्त मेहनत नाही लागत. ती पावकी आहे ती ओढायची आणि मग ती पाव आहे ती साईडने साईड <laughs> साईड करायची.
पावकीत नाही आलो. कुठली पावकी बा, चिक लागला, चिक लागला त्याला, चिक लागला.
तेव्हा दाखवतो मी कसं फोडून. धर केतू.
पप्पा हा दिवस टाका ते खाल्ले ना कोणीतरी.
हे बघा घरी दाखव.
हे बघा घरे किती आहेत बघा माणसात, किती घरे आहेत, भरपूर निघाले तरी हे बघा किती भरपूर आहेत.
हे बघा, हिला अशी ओढायची एका साईडने,
ही बघा ही पावकी काढायला लागते, कोयतीची जरूरत पण नाही लागत. बघा
ती निघाली का सगळे गरे गिरे आपोआप निघतात. ते लांबून हे दिसणार नाही.
बघा पावकी
हे बघा ही पावकी,
हे बघ दिसली.
हा मग हिला टाकून द्यायची.
पप्पा लांब टाका, बैल खाया नको, बैलांना खाऊ नाही द्यायची पावकी.
टाकला आतमध्ये. तर मित्रांनो या गरे खायला या. हे बघा गरे बघा किती आहेत.
बघा घरे किती गोड आहेत, गोड घरे आहेत,
या गरे खायला या. कोकणचा रानमेवा. हे पा पावसाळ्यामध्ये बरकी फणस लास्टपर्यंत टिकून राहते आणि हे गरे खायला पण मजा येते. बलबलीत असतं, तोंडामध्ये एकदा टाकला की चटकन निघून जातो आतमध्ये आणि बी टाकून द्यायची. या या गरे खायला या. कशी आहे गेली टेस्ट?
गोड आहे एकदम.
मस्त आहे ना?
हम्म
ते गुरं तिकडे गेले ते येतील ना परत?
ते घर पडले झालं
कालू बेर कालू कालू जा फिरव त्यांना इकडं. गुरं तिकडं मंदिराकडे जातात, त्यांना या साईड राईट साईडला फिरवला. फिरवण्यासाठी इकडे केतू गेलाय ना, तिकडं शेती आहे तिकडे शिरतील. या गरे खायला तोपर्यंत. असू दे केतू, राहू दे.
डांबीस कालू कालू गप आपला म्हातारा एक ठिकाणी असतो.
ये फणस खायला. हां, तो बरोबर चरतो.
हम्म ही सगळी डांबीस आहेत. ती काल काली कालवड गाय आहे ना, तिला डांबीस आहे.
हम्म. राणी ना.
नाही, काली कालवड.
हम्म. तुमची मजा आहे रे शाळेत, घरी पण सुट्टी.
या बरं काय गर बर ते कुठला कोण आहे?
हे घर खाले. हम्म?
कोण तो?
आपल्याला ना
तो कालच आम्ही पकडत होतो त्याला.
कुणाचा येतो रे?
पांडुरंगाचा आहे. आपल्या गावातलंच कोणाचं त्याचं नाही जाणार बा, तिकडे बेरा आहे ना, बेजा आहे ना.
यो ना
इकडला पप्पा लांब टाका.
यो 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 यो
या मोठे
यो
या या या
यो
पप्पा तो काय भसके काय का लगेच खाईल. पप्पा आधी कधी लंगडीला द्या.
हम्म जा असा भरून यो.
चले राणी राणी
ह्याला बायला दे, ह्याला दे. हा खाईल बघ.
राणी हा ती मार्केटिंग आपण नाही हात लावत
हे बघ तिकडे गेली नाही ना ती.
नाही इकडे नाही जाणार त्या. ए ते येडे बेरजाले इकडनं असा रस्ता आहे पॅक केले. हा इकडनं असा रस्ता आहे तर आम्ही जातो तो कुठला इकडनं असा रोडवर तिकडनं असं जातो ना.
काव काव काव.
अजून आम्ही शेतावर नाही गेलो, आता जाऊ शेतावर. कोण बाबा जायचं काय फेरी मारून यायचं का उद्या?
कुठे तिकडं शिरकोलात?
पहिलीकडं पहिलीकडं धरणावर
तू पकडलंस का नाही मासं?
पकडले आम्ही गेलो
कुठं तिकडे धरणाकड?
नदीवर.
किती भेटलं?
अय पहिलीकडे मी डबल लावलं ना, डबल ढवात एका डब्यात एवढं भेटलं, कढाई भरून एका डब्यात भेटलं एवढं एवढं.
बस थोडंसं भेटलं. मग मग ते काय केलं?
हा ठेवलं होतं ना फ्रीजमध्ये.
फ्रीजमध्ये ठेवले.
जरा चिकनाची झाडं बघा किती आहेत एकाच ठिकाणी एवढं आहे.
काय खाल्लास काय?
चिंगम होय काय
दे.
कुठं आता रे?
मानतात
मांडतात कशाला?
तुला अजून सांगितलं
खेकड्यांना.
गुरं एकदम आरामात चरतायत.
कोण आहे का बैल आहे तो?
तर मित्रांनो इकडे आपली तीन गुरं आहेत आणि तिकडं त्या रस्त्याकडं अर्धी गेलेत.
ना दोन, हा हा तीन ना.
तर आपण तिकडं बघूया आहेत काय, नाही तर तिकडनं तो दांड आहे ना, त्या दांडाचे ते कुंपण घातलेले आहे, त्याच्यावरनं उड्या मारून जातील, ध्यान ठेवायला लागतो.
अरे येतो तुला येतोय पाटणा. अरे पाटणा येतोय बघा, आधी आधी समोर ना.
येऊ दे येऊ दे येऊ दे, येते त्यांना अलगद येऊ दे.
दोन गाई खाल्यात फक्त यायच्या आपल्या, दोन गाई यायला दोन गाई यायच्या बाकी.
हं? हं.
तर राणी हिजा आणि राधा
ही राणी आहे, ही राधा.
राधा राणी
बाळा तोडून. तर आता श्रावणी आणि हिला आणतो मी लंगडी.
थांब, ती येईल ती आता, ती पण
श्रावणी आणि गोदाला आणतो, थांबा पप्पा इथंच थांबा. आणि श्रावणी आणि आलो. आवाज आल्या.
आली. हो, ही श्रावणी आमची जर्शी आहे. अरे मारील, चल.
नाही मारत पप्पा, ही गोदा.
गोदा ही ही श्रावणी, ही आहे गोधा.
श्रावणी मारत नाही. या या
तिकडे राजा आहे, सर्जा आहे, ती राणी आहे,
आणि एक आपला हा आपला तर काय आणला मोतिया मोतिया
मोत्या. हे भवन बघ, भवन
काय माहिती बाबा
बघ, भवन भवन बघा, भवन. वालू तयार झाले वाटतं. हे बा आतमध्ये
आहे का बाबा? हा भाई बाप्पा,
काय माहीत.
हा ही बघा दिसते.
हाय हाय हाय, हॅलो नको, अरे हॅलो नको, राहू दे की तू.
त्यांचा राहू द्या, परत लावा. <laughs> त्यांच्यावर चांगलं जोर येईल बहुतेक.
पाऊस येईल परत.
बघ काढला पुरा बसलाय.
हा बघ नागोबा, हा बघ, हा बघ नागोबा दिसतंय बघ.
हे नागोबा बघा बघा.
हा बघ कसा सेम नागासारखाच आहे.
ए अरे हो, सेम नागोबा बसलाय बघा. <laughs> हिरवा नागोबा, हिरवा नागोबा,
हे बघ, आत्ता तुला चावल, आत्ता तुला चा <laughs>
हिरवा घन नागोबा.
काय काय एक वनस्पती असते ना, एक एक ते सापासारखीच
सापाची वनस्पती. आज माझ्या समोर नाही गेला.
दिसायला पण बघ
मी डबा काढायला गेलो ना, तर एक माझ्या समोर असं डुळत डुळत गेला नागोबा.
सेम दिसतंय सापासारखा.
माझं शेत असतं ना इथं जवळ, तुम्ही नुसतं
जरशी जरशी चल वाढ चल. असं असं तुम्ही तुम्ही रस्त्यावर थांबा.
मग चौथ्या कसं गेला गेलो अजून एकच सुट्टी घातली. मी पण दक्षिण तीन रोई बाय ताप मग मला पिक्चर उठलेला गेल गेला जायला गेला तसा गेला. केस कापण्यासाठी लगेच गेला. केस पाय तू पाय तुला काय बोलत तिकडनं अशी हाकल.
तर मित्रांनो हे बघा, आपली गुरं आता निवांत चरत आहेत. तर मित्रांनो आता आपण हेलोंडे शोधत जातो. हेलोंडे हेलोंडे तुम्हाला माहीत आहेत का माहीत नाही, तर आम्ही त्याला हेलोंडे बोलतो.
त्या ढोरांच्या बाता हेलड सोडे नाही भेटणार.
दाखवतो तुम्हाला हेलोंडे कसे असतात.
बघ तू पण येतो
आणि लवकर यायला लागेल कारण गुरं मंदिराकडे आहेत.
<laughs> गुरु इथं
ते भेटला हा बघ, बघू दे. हे बघा, तीन पानवाला असतो ना, हां हे तीन पान असं ते हेलोंड्याचं झाड.
असं पण काय
आता जरा बघूया हेलोंडा आहे का आधी.
चेकिंग चेकिंग चालू आहे इथं, चेकिंग.
आहे आहे, हा बघा
हा बघा हेलोंडा. ओ वाव, मस्त फल आहे बघा. हेलोंडाचा फल, हेलोंडा.
हेलोंडा. अजून एक बघूया आपण पुढे.
हम्म चला पुढे.
चला पुढे जाऊया.
हा बघा मित्रांनो, एक हेलोंडा भेटलेला आहे आपल्याला.
असं हेलोंडा बनायचं बघा.
तीन पानावाला असतो ना तो हेलोंडा.
बघा बघा हा ना, नाही हा बघा एक. हा
मित्रांनो हे बघा, हा हेलोंडा आहे आणि ह्याला पहिले सोलायची अशी आणि हे असं खायचं. देखो, खा मस्त.
ना बाई मे हा का त्याच्या इकडे खाली बैल आहे तो कणकवी असली मध्ये आहे.
हे पाऊस आला, हे तू <laughs> पाऊस आला, तुम्ही भिजशीव.
अरे ये
ते पाऊस आला, पाऊस आला, मोठा पाऊस आला. तुम्ही भिजत दोघांना ना.
नाही मी तर मला लागतच नाही.
हो बगला पण आला बघ. एकाच छत्रीमध्ये तिघे जण आलो होतो आम्ही.
बकरीच्या तिघ जण, तीन माकड.
पाऊस जोरात आलाय आणि वाजले आहेत आता पाच वाजले.
एवढं आमच्या आम्ही कोपऱ्यात जरी आमच्या एक टीम नाही पडला अजून.
अर्धा तास गुरं चरवायचे आहेत आणि मग घरी न्यायचे आहेत.
तुमच्यावर किती पडला? आम्ही तीन वाजता आलो. मग आता पाच वाजत गेलो.
हे ते दोन गुरं गे- गेले नाही ना बैल, जा बघून ये झटकन.
हो गेलो असतील. हो
दोन बैल तिकडे आहेत त्या साईडला आहेत काय? <laughs> अरे हो हो आबो आबो. <laughs>
पडले पडलेले आहे. लागला काय?
दक्ष पडलेला आहे.
नाही नाही
लागला काय? हा लागला लागला, हा लागला ना.
नाही
<laughs>
सरकला म्हणून माझी राणी अजून करते.
कुठे राणी?
ही बघा पाचची लागते.
गुरं जाते तिकडे जायचं आपल्याला.
हो आता जंगलात होता शेर, शेरला माली पेर, पेरू आला खाऊन आम्ही गेलो घरी.
ए थांब थांब, जाऊ दे तिकडे, गेल्याच्या नंतर जाऊ. ए बाबू राहू दे आधी,
दक्षिण घसरत ना खाली बसून.
बघू दे, बघ घसरगुंडी कसा करतो बघू दे. करा करा इकडं.
इथं घसरगुंडी काय इथला नाही जाई नसतात.
मग नाही बघ बघ ट्राय कर एक.
काय
<laughs> आता केतूबाई कोकिलचा आवाज काढत आहेत.
नाही नाही काय ए गाव हसायला हाय यो हाय.
आणि बैलाचा आवाज काढ, बैलाचा गुरं कसं ओरडतात? अरे गुरं कसं ओरडतात असं? <laughs>
मग बैला अशी वरडतात.
बैल कसे ओरडतात? तर मित्रांनो आता संध्याकाळ झाले, साडेपाच वाजलेत आणि आता आपण गुरं घेऊन पुन्हा घराकडे जायचं आहे.
कावला द कावला, तू कोकलीचा पोपट चावला.
हे बघा गुरं अजून चरतेत आणि आता आपण घरी जात आहोत.
हो पप्पा, पप्पा
केतू घे या ना,
पप्पा दा कावला
केतू फिरव फिरव या ना इकडं.
जा, माझ्याकडे काठी नाही, माझ्या आडात तिकडे.
हॅलो हॅलो ए चला हट हट. हे ती तिकडे जायला ती गोदा चंदा केतू, त्या गोदाला पहिले फिरव. इकडनं जा, इकडनं जा, असं जा. च हट,
हात ला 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 ला, हात ला ला ला.
चल मोत्या च जरशे मारा आहे दीदी, चल मोतो चला. तू तिकडे केतू तिकडे कुठे जातस रे? इकडनं ये ना, जा तिकडनं जा, आ तिकडनं जा, तिकडे जातील.
कुठं या केतले धोरण राखताना येत नाही काय?
नाही बोलतो गवारी झालाय मी.
नाही नाही मारायला येते. दावा धरू काय असा?
चल
व व व व
हा मोत्या बघ मुद्दाम तो
ते वाट
खातो खायत खायत
हिला मार, त्याला साले गवत खायचं. हातोडी बघ, हिला मार. अरे जास्त झाली बाबू, निघेच नाही, मार हिला.
हट हट,
चल, गेट खोललेलं काय आधी?
खोललेला आहे खोललेला आहे,
नाही तर यायचा परत पाठी धावत. माझी चेंगडा मेंगडा मी काय पळेल लगेच, मला चान्स भेटेल. झाला ना हो दादा, माझं वाटत घुमीन दोघांना. ए हो नीट चाल. ए मार मार ना.
हट.
अरे असू दे थोडीच
हे के शेण काढायचं आहे केतू, तर केतू शेण काढा ये.
काढा. अरे बैलाला पहिले बसली.
तर मित्रांनो आता आपण गुरं बांधणार आहोत, केतूभाई बांधणार आहेत.
केतुबाई घाबरतेत बांधायला, केतुबाई घाबरतेत.
ए हिला कुठं बांधतो?
पोपट टालकी.
हिला अशी बांधल्या अशी.
हम्म तिकडे चल. तिला तिला
चल, तिचं नाव काय?
श्रावणी.
श्रावणी.
श्रावणी, श्रावणी बावनी.
हम्म, तर तिला कशी बांधशील काका ह्या ह्या दोघांना बैलांना?
त्यांना बांधलेली आहे.
कशी?
नाही नाही, बांधून काय दोघांना बैलांना बांधली काय? ती गाय तुम्हाला बांधूनच नाही देणार बाप्पा. अ बाप्पा, ती काय बांधून नाही देणार.
तर मित्रांनो, आता आपण गुरं बांधून झालेले आहेत आणि हे आमचे गुराखी आहेत आणि केतूभाई. आणि केतनभाई आता पेंड काढ जा, पेंड पेंड काढ जा.
चढलं चढलं.
तर मित्रांनो, आजची ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन दाबायला विसरू नका. बेल आयकन दाबल्यामुळं तुम्हाला आपल्या व्हिडिओ सर्वात पहिला दिसतील. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तोपर्यंत बाय बाय.